शिरपूर तालुक्याच्या पश्चिम ग्रामीण भागातील सर्वात मोठी आणि भक्तिमय वातावरणात भरणारी तऱ्हाड कसबे येथील महाजन बाबा यांच्या दोन दिवसीय यात्रोत्सव शनिवारपासून सुरू होत आहे. या यात्रोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे बारा बैलगाडी ओढण्याचा कार्यक्रम आहे. यावर्षी सदर कार्यक्रम रविवारी सायंकाळी असून हा कार्यक्रम पाहण्यासाठी हजारो भाविक यात्रोत्सवात सहभागी होत असतात. शिरपूर तालुक्यात तऱ्हाड कसबे येथे ग्रामीण भागातील सर्वात मोठी यात्रा भरते. तऱ्हाड कसबे येथील महाजन बाबा देवस्थान हे पंचक्रोशीतील एक जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. मार्गशीर्ष महिन्यातील द्वादशी व त्रयोदशीला भरणारी ही यात्रा गावातील व परिसरातील भाविकांना एक पर्वणीच असते. महाजन बाबा यांचे तऱ्हाड कसबे येथे नवसाला पावणारे देवस्थान असल्याने परिसरातील अबालवृद्ध येथे मनोभावे नतमस्तक होतात. तऱ्हाड कसबे येथील तेवीस व चोवीस डिसेंबर या दोन दिवसीय यात्रोत्सव निमित्ताने ग्रामपंचायत व महाजन बाबा यात्रा कमिटीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. लहान मोठे व्यावसायिक दाखल झाले असून त्याच्यासाठी नदीपात्रात व्यवस्था करण्यात आली आहे. मनोरंजनासाठी शनिवार तेवीस डिसेंबर रोजी रात्री क्रांतिकुमार सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा, तर रविवारी रात्री अनिता राणी अमळनेरसह विशाल ठाकरे हिरापूरकर यांचा लोकनाट्य तमाशा आयोजित करण्यात आला आहे. रविवारी सायंकाळी महाजन बाबांचे भक्त देवऋषी भगवान बाबा हे बारा बैलगाडी ओढणार आहेत. यात्रोत्सवाची तयारी पूर्ण झाली असून या यात्रोत्सवासाठी संपूर्ण गाव सज्ज झाले असल्याची माहिती यात्रा उत्सव कमिटीकडून देण्यात आली. यात्रोत्सवादरम्यान शहर पोलिसांकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.